मुंबई नाशिक महामार्गावरील वडपे इथे बनत असलेला हा उड्डाणपूल आणि माझ्या अंदाजे गेले 5-6 महिने झाले याचं काम बहुतेक ठप्प आहे, काम चालू असताना दिसत नाही. आणि आता मात्र आज मी अचानक हैराण झालो आणि इथे असं दिसत आहे की काम सुरू केलेलं आहे. पाहू शकता इथे दगड माती टाकत घेतलेले आहेत. हे बघा, इथे दगड मातींचा भराव टाकत घेण्यात आलेला आहे, इथे देखील बघू शकता. आणि याच्या मागणं जो आहे तो विरारवर येणारा रस्ता आहे गुजरात वडोदरावरून. हे बघा रॉंग साईड जातात, इथे खूप रॉंग साईड येतात. तर त्याचं देखील काम सुरू आहे आणि याचं काम खूप जोरात सुरू आहे. म्हणजे बरंच मिळालं काम थांबलेलं आहे, काय दिसत नाही. पण आता भराव टाकला आहे, माझ्या अंदाजे हा काल परवा टाकला असेल. ही ज्या लाईन जातात गाड्या या मुंबईच्या दिशेने चाललेल्या आहेत तिकडून समृद्धी महामार्गावरनं येऊन, आणि इथे जो आहे मुंबई नाशिक महामार्ग आहे, हे बघा इथे पण रॉंग साईड येतात. तर पाहू शकता हा जो ब्रिज आहे मुंबई नाशिक महामार्गासाठी, हे का थांबलाय काम समजत नाही, का याला संलग्न अजून एखादा ब्रिज बनेल का काय देतो. कारण 1 2 3 4 5 6 लाईन म्हणजे 3 लाईन येणारी, 3 लाईन येणारी, 6 लाईनचा उड्डाणपूल बनत आहे. आणि याचा व्हिडिओ मी जेव्हा इथे काम चालू होतं त्याला कमीत कमी वर्ष होत आलं आहे आणि वर्षभरापूर्वी कदाचित मी इथला व्हिडिओ केलेला. आता मी तुम्हाला इथे पुढे देखील काम सुरू आहे. वडोदराचा जो वडोदरा jnpt vadodara जो मार्ग आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेस, ॲक्च्युली हा मुख्य महत्त्व म्हणजे हा जे काम चालू आहे हे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम आहे जे jnpt वडोदराचे. आणि हा जो हा ब्रिज आहे हा मुंबई नाशिक महामार्गासाठी आहे. तर हा jnpt vadodara याच्यासाठी आहे की इथून पुढे जो कुकसे इंटरचेंज बनत आहे तिथे देखील काम जोरात सुरू आहे. त्याच्यापुढे आमने इंटरचेंज इथे तर ऑलरेडी कामे झालेले आहेत. आणि मुंबई ठाण्याहून आल्यावर हा बघा हा जो या गाड्या चालल्या हा वळण जो आहे हा समृद्धी महामार्गाकडे जाणारा वळण आहे. आणि इथे बऱ्याचदा लोक कन्फ्यूज होतात आणि आता देखील बरेच लोक कन्फ्यूज झालेले. आणि जसे की मी बोललो हा मुंबई नाशिक महामार्ग याच्या बाजूला jnpt वडोदराचे कामे सुरू आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो आता. चला, रस्ता क्रॉस करणं खूप कठीण काम आहे, गाड्याच येत आहेत भरपूर, कसा रस्ता क्रॉस करणार. हे पाहू शकता इथे, अरे हो इथे बोर्ड देखील लावत घेण्यात आलेलं आहे. खूप मोठे कामे सुरू आहेत jnpt vadodara Delhi Mumbai एक्सप्रेसवेचे. म्हणजे जसे की मी बोललो काम लवकर लवकर सुरू करणार आहेत, कारण हा जो पट्टा आहे मी अकलोली इंटरचेंज इथनं व्हिडिओ केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि इथनं बघा काही दिवसांपूर्वी म्हणजे कालपर्यंत लोक इथनं वरती येत होते आणि आता त्यांनी हा रस्ता बंद केलेला आहे. तुम्ही किती रुंद रस्ता बघा, 1 2 3 4 5 6 12 पदरी रस्ता दिसतो एकंदरीत. आणि हा पूर्ण याला कनेक्ट होणार पुढे कुकसे इंटरचेंजला, इथून दिसतो कुकसे इंटरचेंज. हा अकलोली इंटरचेंज आलेला रस्ता आपल्या चॅनलवर व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे.
तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथनं मी वरती आलेलो त्या व्हिडिओमध्ये, जे अकलोली इथनं आलेलो आणि दोन खांबे देखील रोवलेत. त्या खांब्यांना म्हणजे लिहिलं असेल इथून अकलोली इंटरचेंज वडोदरा किती किलोमीटर आहे, दिल्ली किती किलोमीटर असा. आणि इथे तुम्ही पाहू शकता कामे सुरू आहेत. हा Delhi Mumbai Expressway, काही लोक jnpt vadodara देखील याला म्हटले जाते. हा आपला मुंबई नाशिक महामार्ग, इकडे पुढे कुक्षे इंटरचेंज, त्याच्या पुढे आमने इंटरचेंज आणि इकडे साईधारा इंटरचेंज. असे एकंदरीत काल आपल्यासाठी म्हणजे ॲक्च्युली मी थांबलो नसतो इथे, पण तिथे बघितला हा जो मुंबई नाशिक जो ब्रिज बनत आहे मुंबई नाशिक जोडण्यासाठी वडपेचा, आणि गेल्या 5-6 महिन्यापासून याचं काम थांबलेलं होतं. आता काम मला चालू असल्या दिसलं म्हणून मी थांबलो आहे आणि थांबल्या थांबल्या तुम्हाला हा देखील व्ह्यूज दाखवला. इथे बघा काय चालू काय नाही ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी. बूम.